प्रामाणिक प्रयत्नातून मिळणारं यश हे निर्मळ असतं. सेवानिवृत्त सेना अधिकारी आनंदा भाट. इंडियन आर्मीमध्ये देशात 69व्या रँकनं लेफ्टनंट या अधिकारीपदी अथर्व कुंभार यांची निवड झाल्याबद्दल विद्यालयाच्या वतीनं सत्कार. जीवनामध्ये अंतिम यश आणि अपयश हे टप्पे पार करायचे असतील तर विविध प्रकारच्या परीक्षा या द्याव्या लागतात. प्रामाणिक प्रयत्नातून मिळणारं यश हे निर्भळ असतं, असं प्रतिपादन सेवानिवृत्त भारतीय सेना अधिकारी आनंदा भाट यांनी काढलंय. ते कडेगाव तालुक्यातील चिंचोलीतील श्री शिवाजी हायस्कूलमध्ये चिरंजीव अथर्व उर्फ विकी संभाजी कुंभार, पलूसचे सुपुत्र यांची भारतातील सर्वोच्च काठिण्य पातळीमध्ये गणल्या जाणाऱ्या भारत सरकारच्या SSB मार्फत घेतल्या गेलेल्या परीक्षेत पहिल्याच प्रयत्नात इंडियन आर्मीमध्ये देशात 69 नंबर रँकनं लेफ्टनंट या अधिकारी पदी निवड झाल्याबद्दल विद्यालयाचे मुख्याध्यापक SV Patil यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते. ते पुढे म्हणाले की सातत्यानं व नियमितपणे वेळेचं योग्य नियोजन केलं पाहिजे. मेहनत व कठोर परिश्रमाच्या बळावर जीवनातील ध्येयसिद्धी नक्कीच होते. आम्ही देखील या शाळेतून घडलो. शाळा हे विद्येचं पवित्र मंदिर आहे, अशा आठवणी त्यांनी व्यक्त केल्या व मुलांना चांगल्या संस्काराची जाणीव करून दिली. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक SV Patil म्हणाले की जीवनात ध्येय निश्चिती करून वाटचाल केली पाहिजे. शालेय जीवनामध्येच हे करावं लागतं. वेळेचं अचूक नियोजन असेल आणि प्रामाणिकपणे अभ्यास करण्याची जिद्द असेल तर नक्कीच आपण यशाला गवसणी घालतो, असे मत व्यक्त केले. यावेळी सत्कार मूर्ती अथर्व कुंभार म्हणाले की मी शालेय जीवनामध्येच माझं ध्येय निश्चित केलं होतं, त्यानुसार माझी वाटचाल चालू होती. या यशामध्ये माझे आई वडील, नातेवाईक आणि मित्रमंडळ या सर्वांचं योग्य मार्गदर्शन लाभलं. SSB परीक्षा व 5 दिवस चालणारी मुलाखत यामध्ये सैन्य दलातील विविध पदावर सेवानिवृत्त झालेले अधिकारी असतात. यामध्ये विचारले जाणारे प्रश्न व संपूर्ण मुलाखतीचं माध्यम इंग्रजी भाषेमध्ये असते. यामध्ये शारीरिक, मानसिक व बौद्धिक फिटनेस व काही टास्क असतात. यावेळी काही त्यांनी विद्यार्थ्यांना आवाहन केले की आपल्यापैकी काही विद्यार्थ्यांनी अशा उच्च पदावर यश संपादन करावे. यावेळी सोनहिरा पतसंस्थेचे सचिव रघुनाथ कुंभार, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संदीप पाटील, पर्यवेक्षक BD Honmane, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक राहुल कुंभार यांनी केले तर आभार VV Mane यांनी मानले. आपला जिल्हा आपली पॉवर, power Marathi news network.